सर सर अजून अजून थोडं सर तुम्ही असे प्रश्न सोडून सर प्रश्न टाळून कसं चालेल सर पासून उत्तरं द्या ना सर सर उत्तर न देता जाणं योग्य नाहीये सर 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 असं उत्तर न देता जाणं कितपत योग्य आहे सर अजून बरेच प्रश्न बाकी आहेत खेळकर सर सर बरेच प्रश्न बाकी आहेत अजून न प्रश्नाचे उत्तर न देता जाणं सर हे कितपत योग्य सर संपूर्ण महाराष्ट्राच्या मनातले प्रश्न आहेत रुग्णांच्या मनातले प्रश्न आहेत सामान्य लोकांचे प्रश्न आहेत सर हे सर या प्रश्नांच्या उत्तर देऊन जाणं किमान किमान अपेक्षित आहे सर सर किमान अपेक्षित आहे प्रश्नांची उत्तरं देऊन जाणं सर सगळे प्रश्न अनोप आहेत सर सगळे प्रश्न अडोपरीत आहेत या प्रश्नांची उत्तरं देणं योग्य आहे ना सर सर हे सगळं प्रश्न सर मग घाईचा मोबाईल लाईन हात लावू शकत सर सर मोबाईल हात नाही लावू शकतो तुम्ही तुम्ही असं मोबाईल नाही इचू शकत सर तुम्ही प्रश्न न देता पळताय सर सर पळताय तुम्ही पळताय हे सगळ्या प्रश्नांच्या उत्तर नाही देतात सगळं सगळ्या घाईसाच्या माझी आरोप मारून पळता